जीबीएसची सांगलीतील रुग्णसंख्या आता अकरावर पोहोचली आहे. जिल्ह्यातील अवघे सहा रुग्ण तर बाकीचे रुग्ण अन्य जिल्ह्यातील. गुइलेन बॅरे सिंड्रोम जीबीएसची सांगलीतील रुग्णसंख्या आता अकरावर पोहोचली आहे. जिल्ह्यातील अवघे सहा रुग्ण असून बाकीचे रुग्ण अन्य जिल्ह्यातील आहेत आणि यात कर्नाटकातील दोन रुग्णांचा समावेश आहे. राज्यात जीबीएसच्या रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्या तुलनेत सांगलीत या आजाराची साथ आटोक्यात असली तरी अन्य जिल्ह्यातील तसेच कर्नाटकातील काही रुग्ण सांगलीत उपचार घेत असल्याने रुग्णांची संख्या वाढली आहे. सांगलीत सध्या जीबीएसचे अकरा रुग्ण खाजगी शासकीय रुग्णालयात उपचार घेत आहेत. या रुग्णालयामध्ये कोल्हापूर, पुणे, सातारा, रायबाग, संकेश्वर येथील रुग्णांचा समावेश आहे. तर SANGLI शहरातील एक तसेच आष्टा, वाळवा, इस्लामपूर, विटा, आटपाडी येथील रुग्ण उपचार घेत आहेत. ज्या ठिकाणी जीबीएसचे रुग्ण आढळले आहेत त्यांच्या घराच्या शेजारी आरोग्य विभागाच्या वतीनं सर्वेक्षण करण्यात येत आहे. जीबीएस आजारात रुग्णांच्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती त्यांच्या मज्जासंस्थेवर हल्ला करते. त्यामुळे शरीरात अचानक तीव्र बधिरपणा, मुंग्या येणं, स्नायू कमकुवत होणं, अचानक हातापायातली ताकद नष्ट होणं यासारखी लक्षणे दिसू लागतात. नागरिकांनी घाबरून न जाता लक्षणे दिसल्यास ताबडतोब उपचार घ्यावेत असे आवाहन आरोग्य विभागाने केले आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.